श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुढीपाडवा म्हणजे येत्या मंगळवारी गुढीपाडवा हा आलेला आहे. तर या शुभ दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, ज्या काही आपल्या अडचणी आहेत, संकटे आहेत, तसेच त्याचप्रमाणे राहू केतूचा काही ग्रहदोष असेल तर तो देखील दूर करण्यासाठी आपल्याला हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कापुरासोबत आपल्याला काही वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आपल्या उंबरठ्यावरती ह्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या आवर्जून घराबाहेर काढायच्या आहेत. कारण पूर्ण वर्ष जर आपल्याला चांगलं जायचं असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, जुनी लोकं देखील म्हणत असतात, आपले पूर्वज म्हणत असतात की नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या कामानेच करायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, आपल्या घरातील जे काही संकटे आहेत तर ते आपल्याला दूर करायचे आहेत. त्यामुळे पूर्ण वर्ष हा आपल्याला सुखाचा, आनंदाचा जाणार आहे. तर बघा, ह्या ज्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठ्यावरती जाळल्याने आपल्याला ज्या काही समस्या त्या त्या दूर होतीलच. शिवाय आपण पाहत असतो की बऱ्याच वेळा आपण खूप मेहनत करतो, परंतु मेहनत करूनही आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. पण पैसा येतो, पण तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये तो बाहेर जात असतो. पैशाला पैसा लागत नाही. जी आपल्याकडे अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होण्याकरिता आणि आपल्या आयुष्यामधली जेवढे पण धनासंबंधित समस्या आहेत त्या दूर करायच्या असतील तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे लक्ष्मी माता ही आपल्याकडे कायम स्थिर राहील आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. आपल्या ज्या काही पैशाबाबत धनासंदर्भात ज्या काही समस्या आहेत, जी काही आपल्या घरामध्ये धनहानी होत आहे, घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडणं होतात, कलही होत असतात, तर त्या संपूर्ण दूर होतील. बघा, प्रत्येकाच्या घरात दोष असतातच, परंतु अशा विशेष तिथीला काही विशेष उपाय केले तर आपल्याला त्या दोषांपासून मुक्तता मिळते.
आता दोष असतील तर ते आपल्याला कसे कळतील? तर बघा, आपल्या घरामध्ये नेहमी वादविवाद, भांडणं होतात. तसेच लहान मुलं हे देखील हट्टीपणा करतात, किरकिर करत असतात. तसेच घरात आजारपण असतात. एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी व्यक्ती आजारी पडते. घरात पैशाला पैसा लागत नाही, परंतु आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा आपल्याकडे राहत नाही आणि आपण कष्ट एवढे करतो परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ देखील आपल्याला मिळत नाही. मग समजून जा की आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे दोष हे आहेत, म्हणूनच आपण हा उपाय करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला कापुरासोबत ही वस्तू आहेत तर ते आपल्याला जाळायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील दोष, संकटे, अडचणी ह्या सर्व दूर होऊन जातील. तर बघा, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण संध्याकाळी 7:30च्या नंतर करायचा आहे, कारण लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेसच आपण हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, ह्या उपायासाठी आपल्याला कापूर लागणार आहे, म्हणजे भीमसेन कापूर तुम्हाला लागणार आहे. 4-5 वड्या भीमसेन कापूरच्या घ्यायच्या आहेत. जर नसेल तुमच्याकडे तर साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 2 अखंड लवंगा लागणार आहेत, म्हणजे फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक वेलची घ्यायची आहे, हिरवी वेलची असते ती घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. थोडंसं आपल्याला खडे मीठ देखील लागणार आहे. तर हे संपूर्ण साहित्य आपण एखाद्या प्लेटमध्ये किंवा जर तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तर त्या दिव्यामध्ये घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला कडुलिंबाचा पाळा असेल तुमच्याकडे सुकलेला तर तो देखील त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे, कारण गुढीपाडव्याला कडुलिंबाच्या झाडाला त्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला कडुलिंबाचे पाळा थोडासा सुकलेला तो देखील घ्यायचा आहे. तर बघा, हे सर्व करता वेळेस आपल्याला प्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा वगैरे आपण ही करत असतो. संध्याकाळी तुळशी मातेसमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर देखील आपण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. दिवा लावताना दिव्यामध्ये देखील आपण भीमसेन कापूरच्या 2 वड्या ह्या अवश्य टाकायच्या आहेत, कारण यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते आणि घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते. त्यामुळे दिव्यामध्ये देखील आपण आवर्जून, तुम्हाला जमेल तर तुम्ही रोज देखील एक वडी भीमसेन कापूरची ही दिव्यामध्ये आवर्जून टाका. तर बघा, ह्या सर्व वस्तू आपण एखाद्या मातीच्या दिव्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि मग आपण आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर ह्या वस्तू आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि मग आपण आपले इष्टदेव आहेत, कुलदैवत आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, तर यांना आपण मनापासून बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, ते सर्व दोष आहेत ते ते दूर होते, माझ्या घरात सुख शांती समृद्धी नांदू दे, माझ्या मुलांची प्रगती होते, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, घरात सुख शांती नांदू दे. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा श्रीहरी विष्णूंचा प्रभावी असा मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला अवश्य बोलायचा आहे. मग त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे की ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा धूर आहे तर तो पूर्ण आपल्या घरामध्ये जेवढे तुमचे रूम आहेत, म्हणजे किचन असू द्या, बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, संपूर्ण घरामध्ये हा धूर आहे तर तो आपल्याला पसरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या घरातून बाहेर पडतील. अशा प्रकारे आपल्याला धूर करायचा आहे. जर धूर आपल्याला कमी वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून भीमसेन कापूरच्या वड्या या टाकायच्या आहेत आणि धूर संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि धूर फिरवता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील आपल्याला निरंतर म्हणायचा आहे आणि संपूर्ण घरभर हा धूर फिरवायचा आहे. फक्त आपला टॉयलेट आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे. तुम्हाला जमेल तर बघा, कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. रोज जरी केला तरी देखील आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होत असते. म्हणून हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्थीला देखील हा उपाय करायचा आहे किंवा प्रत्येक गुरुवारी देखील हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तुमच्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न राहील आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहील. तर बघा, कधी कधी आपल्या घरी एखादी बाहेरची व्यक्ती येत असते, परंतु ती व्यक्ती गेल्यानंतर आपल्या घरामध्ये वादविवाद हे होत असतात किंवा आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जाता वेळेस एकदम चांगल्या मनाने जात असते, आनंदाने जात असते, परंतु ती जेव्हा घरात येते त्यावेळेस घरामध्ये भांडणं हे होत असतात. तर हे कशामुळे होत असतात? तर बघा, आपल्या घरात नकारात्मकता ही जास्त प्रमाणात वाढलेली असते आणि ही नकारात्मकता घालवण्यासाठीच आपल्याला हे उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर बघा, ह्या ज्या वस्तू आपण प्रज्वलित केलेल्या आहेत त्या आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायच्या आहेत. कारण बघा, आपला मुख्य दरवाजा हा खूप शुभ असतो आणि ह्या दरवाजामधूनच आपल्या घरात नकारात्मकता येत असते, त्याचप्रमाणे सकारात्मकता येत असते, लक्ष्मी देखील येत असते आणि अलक्ष्मी देखील येत असते. आणि असा हा आपला प्रवेशद्वार आहे तर तिथे आपल्या उंबरठ्यावरती ह्या ज्या वस्तू आहेत त्या प्रज्वलित केलेल्या आहेत त्या तिथे थोडा वेळ ठेवायच्या आहेत. त्यापूर्वी आपला दरवाजा हा उघडा असावा, खिडक्या उघड्या असाव्या, जेणेकरून जे धूर आहे तर ते आपल्या घरामध्ये गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, हा जो धूर आहे हा थंड झाल्यानंतर मग आपण तो एखाद्या झाडाच्या मुळापाशी झाडाखाली ठेवायचा आहे, टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही निर्मल्यामध्ये देखील टाकून द्यायचा आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती, वाईट दोष आहेत तर या वस्तूंच्या स्वरूपात जळून गेलेल्या आहेत आणि यामुळे आपल्या घरात सुख शांती, आपल्या घरातील व्यक्तींना चांगले आरोग्य हे प्राप्त होईल, त्यांच्या मनातल्या इच्छा देखील पूर्ण होतील, जे काही त्यांचे अडलेले कामे आहेत तर ते देखील पूर्ण होतील. खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय आहे तर तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला याचा 100% लाभ हा होणार आहे.
फक्त कोणताही उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासूनच करायचा आहे, त्यामुळेच त्याचा आपल्याला लाभ हा होत असतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की कोणताही तुम्ही उपाय करा, पूर्ण श्रद्धेने करा, त्याचा तुम्हाला लाभ हा होणारच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.